नगरीचे माजी सरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य श्री सुनील बापू थिटे यांच्याकडून विनंती असेल आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती यावं.
शिरूर केसरी पैलवान ओमकार यलबर हे या ठिकाणी उपस्थित राहील. त्यांचंही शिरूर तालुका कुस्तीगीर संघ व केंदूर ग्रामस्थ यांच्या वतीने हार्दिक असे स्वागत.
बावन्न किलो वजन गटातील विजेता सहा हजार रुपयाचं बक्षीस श्री अनिल बापूसाहेब थिटे उद्योजक यांच्याकडून. उपविजेत्यासाठी पाच हजार रुपयाचं बक्षीस श्री सत्यवान बाळकृष्ण सावंत यांच्याकडून. विनंती असेल दोन्ही मान्यवरांना की आपण मुख्य व्यासपीठावरती यावं, आपला यथोचित सन्मान या ठिकाणी होतोय. त्याचबरोबर पंचावन्न किलो वजन गटामधील विजेता यासाठी सात हजार रुपयाचं बक्षीस कैलासवासी जयश्रीताई शहाजी सुक्रे माजी उपसरपंच यांच्या स्मरणार्थ श्री शहाजी मनोहर सुक्रे सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून सात हजार रुपयाचं बक्षीस. त्याचबरोबर उपविजेता सहा हजार रुपयाचं बक्षीस श्री महेश शिवाजी डेरे महाराष्ट्र पोलीस नवी मुंबई यांच्याकडून. विनंती असेल की आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती यावं. महिला विभागातील हे सन्माननीय बक्षीसदाते आहेत.
उपशिरूर केसरी पैलवान सचिन वडगुले आपणास विनंती, आपण स्टेजवर यावे.
महिला विभागातील अठ्ठेचाळीस किलो वजन गटातील विजेत्यासाठी पाच हजार रुपयाचं बक्षीस या ठिकाणी श्री ज्ञानेश्वर नाथू थिटे माजी ग्रामपंचायत सदस्य यांच्याकडून. विनंती असेल आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती यावं. उपविजेता तीन हजार रुपयाचं बक्षीस श्री सुदाम भाऊसाहेब ताठे माजी सरपंच केंदूर यांच्याकडून. विनंती असेल की आपण मुख्य व्यासपीठावरती यावं.
सार्थक डोकले करंदी लाल काश्यम मॅट जवळ या पटकन. प्रथमेश गायकवाड मलटण निळा काश्यम मॅट जवळ सज्ज एकदम सज्ज. चला संपली कुस्ती पहिली आणि संपलेल्या कुस्तीमध्ये निळा काश्यम चंद्रकांत नरसाळे मशीबद्रुक हे पैलवान विजयी.
महिला विभागातील विजेता तीन हजार रुपये
सार्थक डोकले. चला सार्थक पटकन फास्ट. प्रथमेश गायकवाड मलटण
तीन हजार रुपयाचं बक्षीस महिला विभागातील चाळीस किलो वजन गटातील
अडतीस किलो आहे अडतीस. बोला बोला सर.
सौ ज्योती भिवाजी गावडे माजी उपसरपंच केंदूर यांच्याकडून. उपविजेता दोन हजार रुपयाचं बक्षीस सौ सुवर्णा ईश्वर साकोरे अध्यक्ष महिला बचत गट यांच्याकडून. त्याचबरोबर बासष्ट किलो पुरुष विभागातील बक्षीसदाते विजेता विजेत्यासाठी आठ हजार रुपयाचं बक्षीस श्री गिरीशजी घुले यांच्याकडून उद्योजक. त्याचबरोबर उपविजेत्यासाठी सात हजार रुपयाचं बक्षीस श्री रवींद्रजी साकोरे उद्योजक शिक्रापूर यांच्याकडून. विनंती असेल आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती यावं. त्यानंतर अडतीस किलो वजन गटातील पुरुष विभागातील विजेता तीन हजार रुपयाचं बक्षीस श्री किसन दादाभाऊ साकोरे युवा कार्यकर्ते यांच्याकडून. उपविजेत्यासाठी दोन हजार रुपयाचं बक्षीस श्री शुभम रोहिदासजी डेरे युवा कार्यकर्ते यांच्याकडून सर्व सन्माननीय बक्षीसदात्यांना, देणगीदारांना, गॅलरी सौजन्य करणाऱ्या सर्वांना मी पुनश्च एकदा विनंती करतो की आयोजक कमिटी, समस्त ग्रामस्थ केंदूर, त्याचबरोबर ग्रामपंचायत कमिटी, विविध कार्यकारी सोसायटी आणि पाणीदार केंदूर या सर्वांच्या वतीनं आपला या ठिकाणी यथोचित असा सन्मान संपन्न होणार आहे. आपण या ठिकाणी उपस्थित राहावं.
शिरूर केसरी पैलवान सिद्धी होळकर व शिरूर केसरी पैलवान श्रेया होळकर हे या ठिकाणी उपस्थित राहिले. यांचंही शिरूर तालुका संघ व केंदूर ग्रामस्थ यांच्या वतीने हार्दिक असे स्वागत.
उत्तमजी मुगडे मनपूर्वक स्वागत. विशालजी थिटे, सुरेशजी वाघ मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर
साई कामठे लाल काशीमध्ये तयार राहा. राहुल थोरात रामलिंग मॅटजवळ यायचे पटकन. साई कामठे धानोरे तयार एकदम.
शिरूर मल्ल सम्राट पुरुष विजेता रोख स्वरूपामध्ये बक्षीस मान्य श्री रवींद्र कोंडीबा गायकवाड, जिल्हा अध्यक्ष भाजपा उद्योग आघाडी यांच्याकडून. त्याचबरोबर मान्य श्री अमोल शांतारामजी थिटे, शिरूर मल्ल सम्राट पुरुष उपविजेता बारा हजार एक रुपयांचं पारितोषिक या ठिकाणी बक्षीस माजी सरपंच श्री क्षेत्र केंदूर अमोल शांतारामजी थिटे, त्याचबरोबर मान्य श्री रवींद्र कोंडीबा गायकवाड. विनंती असेल की आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावरती यावं.
मयूर जाधव नाहोरा लाल काशीमध्ये तयार राहा, बावन्न किलो. आणि पवन धरणे रामलिंग निळा काशो बावन्न किलो तयार राहा.
शिरूर मल्ल सम्राट महिला विजेती रोख स्वरूपामध्ये बक्षीस अकरा हजार एकशे अकरा रुपये माननीय सौ शालंताई अशोकराव भोसरे उपसरपंच श्री क्षेत्र केंदूर यांच्याकडून विनंती असेल की आपण मुख्य व्यासपीठावरती यावं. त्याचबरोबर शिरूर मल्ल सम्राट उपविजेती महिला नऊ हजार एकशे अकरा रुपयाची रोख रक्कम या ठिकाणी आहे. माननीय श्री राजेंद्र भगवान साकोरे यांच्या माध्यमातून उद्योजक आणि गोल्डमॅन चंदननगर विनंती असेल आपण मुख्य व्यासपीठावरती यावं. त्याचबरोबर पोलीस पाटील सतीशजी गावडे आपण या ठिकाणी उपस्थित झाला, स्वागत मुख्य व्यासपीठावरती यावं. शिरूर मल्ल सम्राट पुरुष विजेता कैलासवासी विठ्ठलराव दगडू बांदल यांच्या स्मरणार्थ माननीय पैलवान मंगलदास विठ्ठलराव बांदलप्पा मान माजी सभापती बांधकाम व आरोग्य समिती जिल्हा परिषद पुणे यांच्याकडून चांदीची गदा. शिरूर मल्ल सम्राट पुरुष उपविजेता माननीय गजाननजी साकोरे उद्योजक जी एस इन्फ्रा यांच्याकडून होंडा टू व्हीलर. त्याचबरोबर माननीय श्री सनीदादा रामशेठ थिटे अध्यक्ष राष्ट्रवादी युवक काँग्रेस शिरूर आंबेगाव यांच्याकडून होंडा टू व्हीलर.
त्याचबरोबर माननीय श्री प्रफुल्ल शेठ शिवले पाटील शिरूर मल्लसम्राट पुरुष विजेत्यासाठी माननीय श्री प्रफुल्ल शेठ शिवले पाटील माजी सरपंच वढू बुद्रुक तथा उद्योगपती डायरेक्टर मंगलमूर्ती वास्तू प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडनं बुलेट गाडी. त्याचबरोबर लोकनेते माननीय आमदार स्वर्गीय बाबुरावजी पाचरणे साहेब समाजभूषण पुरस्कार प्राप्त पुरस्काराचे स्वरूप आहे चांदीची गदा देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. शिरूर मल्लसम्राट
तांत्रिक गुणाधिक्यावरती प्रथमेश गायकवाड मलटण हे पैलवान विजयी.
शिरूर मल्लसम्राट विजेती महिला कैला
साई कामठे लाल काशोम, चला लवकर. धानोरे विरुद्ध राहुल थोरात रामलिंग. राहुल थोरात हातवरती करा. चला
भरतजी साकोरे उद्योजक आणि उद्योगपती.
रणवीर गव्हाणे डिंग्रजवाडी लाल काशोम मॅट जवळ या आणि राजवीर अरगडे वडोबद्रोक निळा काशोम मॅट जवळ या.
नवनाथजी साकोरे आपलं सुद्धा मनपूर्वक सहर्ष स्वागत. शिरूर मल्लसम्राट विजेती महिला कैलासवासी पहिलवान चांगदेव आबा आबा होलगुंडे यांच्या स्मरणार्थ माननीय सौ रेखाताई मंगलदास बांदल माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्याकडून चांदीची गदा. माननीय सौ केशरताई सदान्ना पवार माजी अध्यक्ष कात्रज दूध संघ पुणे यांच्याकडून स्कूटी गाडी. या ठिकाणी या शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं श्री क्षेत्र केंदूर नगरीचं भूषण
निकाल निकाल वा,
अतिरिक्त पोलीस आयुक्त नवी मुंबई माननीय दीपक कृष्णाजी साकोरे साहेब यांचं थोड्याच वेळामध्ये
लढली पाहिजेत पोरं.
माननीय दीपक कृष्णाजी साकोरे साहेब अतिरिक्त पोलीस आयुक्त नवी मुंबई यांचं थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी शुभागमन होणार आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर केंदूर गावचे गावचं भूषण राज्यमंत्री मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांचंही या ठिकाणी शुभागमन होणार आहे. प्रेक्षक मंडळींना विनंती असेल की आपण या ठिकाणी ठाण मांडून बसायचं आहे. कुस्तीचा आनंद लुटण्याबरोबर या ठिकाणी या दोनही मान्यवरांचं थोड्याच वेळामध्ये शुभागमन होणार आहे. अशोकरावजी साकोरे आपलंही या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनापासून मनपूर्वक सहर्ष स्वागत. प्रसिद्ध गाडा मालक सागर शेठ गावडे पाटील आपण या ठिकाणी उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत.
थोड्याच वेळामध्ये मेघनाताई दीपक साहेब साखोरे राज्यमंत्री ताईंचं थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी शुभागमन होणार आहे. त्याचबरोबर आपल्या केंदूर नगरीचं भूषण अतिरिक्त पोलीस आयुक्त नवी मुंबई.